आता आपण आपल्या दुसऱ्या विषयाकडे वळूया, जो की आहे दिल्लीतला जी विधानसभाची निवडणूक होणार आहे, त्यात Arvind Kejriwal ऑलमोस्ट एक प्रकारे फार मागे जाताना दिसत आहेत. म्हणजे एकतर काँग्रेस आणि बीजेपी या दोघांना यावेळी Kejriwal यांना चॅलेंज द्यायचंय. दोन्ही पक्ष यावेळी पूर्ण ताकदीनं यावेळी विधानसभेच्या निवडणुकीत दिल्लीच्या मैदानात उतरलेले आहे. याच्या अगोदरच्या निवडणुका तुम्ही जर बघाल तर 2013ला जेव्हा Arvind Kejriwal पहिल्यांदा विधानसभेच्या निवडणुकीत उतरले तेव्हा ऑलमोस्ट म्हणाल की त्यांनी 25-30% वोट शेअर जो आहे तो कॅप्चर केलेला होता. पण काँग्रेस तेव्हा नेस्तनाबूत नव्हती झालेली होती. ऑलमोस्ट 30% वोट शेअर त्यांच्याकडेही होता आणि बीजेपीने आपला 40-45% आसपास तेव्हाही कायम ठेवलेला होता आणि तेव्हा एक हाती सत्ता प्रस्थापित झालेली नव्हती केजरीवालांची. पण त्याच्यानंतर जो मध्यावधी निवडणुका झाल्या 2015ला, तेव्हा केजरीवालांनी ऑलमोस्ट 50% म्हणजे डेटा असं सांगतोय की ऑलमोस्ट 2015ला येस 54.3% जे आहे ते आम आदमी पार्टीने कॅप्चर केलं. त्याच्यानंतर बीजेपीने तुम्ही बघाल तर 32.3% म्हणजे काँग्रेसनी ऑलमोस्ट या दोन्ही पक्षांनी मिळून काँग्रेसला एक 15-20% ढकलून टाकलेलं होतं. त्यामुळे काँग्रेसचं अस्तित्व ऑलमोस्ट दिल्लीमध्ये 2015ला संपुष्टात यायला सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. 2015च्या विधानसभाच्या निवडणुकीत आम आदमी पार्टीनं 70 पैकी 67 जागा म्हणजे फक्त 3 जागा त्याही बीजेपीने जिंकलेल्या होत्या, एकही जागा काँग्रेस जिंकलेली नव्हती. त्यानंतरही तुम्ही बघाल 2020ला ज्या निवडणुका झाल्या त्यात वोट शेअर 1% कमी झालं आम आदमी पार्टीचं, पण 53.57% वोट शेअर मिळवण्यात आम आदमी पार्टी तरीही यशस्वी झालेली आहे. त्यानंतर तुम्ही बघाल तर त्यांनी ज्या जागा जिंकल्या त्या 70 पैकी 62 आहे आणि ज्या उरलेल्या जागा आहेत म्हणजे 8 जागा त्याही सर्व बीजेपीने जिंकलेल्या आहेत. त्यामुळे काँग्रेसला 2020च्या निवडणुकीतही एकही जागा दिल्लीत जिंकता आलेली नाहीये. त्यामुळे काँग्रेसला यावेळी आपला प्रेझेन्स दाखवायचा आहे, म्हणजे निवडणूक जिंकायची नाहीये. यावेळी तुम्ही बघाल तर काँग्रेस ॲज इन डायरेक्टली मैदानात नाहीये, म्हणजे असं बघाल की फाईटमध्ये नाहीये, मैदानात आहे. चॅलेंज जो आहे तो आम आदमी पार्टीला पण दोघांकडून आहे, कारण की आम आदमी पार्टीने जो वोट शेअर खाल्लेला आहे 20% 25% तो काँग्रेसचा आहे आणि या दोन्ही पार्टीचा एक प्रकारे वोटर तुम्ही बघाल तर सेक्युलर आहे आणि जो एक बीजेपीच्या विरोधात जे वोटर्स आहे ते आम आदमी पार्टीला म्हणजे निवडतात असं आपण म्हणू शकतो. म्हणजे जी मतं आहेत बीजेपीच्या विरोधातली ती आम आदमी पार्टीला जातात, जी की काँग्रेसला पूर्वी जायची. म्हणजे काँग्रेसची जागा जी आहे ती आम आदमी पार्टी या पक्षानं दिल्लीत खाल्लेली आहे आणि काँग्रेसला ती जागा आता परत पाहिजे, कारण की लोकसभेत जेव्हा साथ दिली आम आदमी पार्टीला काँग्रेसने तेव्हा तर ऑलमोस्ट माझ्या मते जी इंडिया अलायन्स जी बनवण्यात आली होती ती विधानसभा आणि या सर्व निवडणुकांसाठीच बनवली गेलेली होती.
पण Arvind Kejriwal आंनी सगळ्यात पहिला इंडिया अलायन्सला लात मारली. ते लोक बाहेर गेले, म्हणले की दिल्लीत आम्हाला वेगळं लढायचं, कारण की त्यांना माहिती आहे की राहुल गांधीच्या चेहऱ्याने जर आपण लढायला गेलो तर इतर राज्यात जी काँग्रेसची हालत झालेली आहे, जे हरियाणा तुम्ही बघाल आणि झारखंडमध्येही जी जीत मिळालेली आहे ती ह्यांच्यामुळे नाही मिळाली, ती जी मिळाली आहे ती हेमंत सोरेनमुळे. आणि जर राहुल गांधी यांच्या चेहऱ्यावरच जर परत ती निवडणूक लढवली गेली असती, झारखंडमध्ये सुद्धा इंडिया अलायन्सला हार पत्करावी लागलेली असती. त्यामुळे दिल्लीत हे रिस्क Arvind Kejriwal यांना घ्यायचं नव्हतं, म्हणून ते काँग्रेसपासून वेगळे झाले. आणि त्यांचं राजकीय करिअरच यार काँग्रेसला विरोध करण्याचं सुरू झालेलं आहे. 2013-14ला शीला दीक्षित यांना विरोध करण्यात तर त्यांनी राजकीय वर्तुळात एंट्री केलेली होती की शीला दीक्षितनी दिल्लीत काही काम केलेलं नाही, काँग्रेस ही सर्वात भ्रष्ट आहे, असे आरोप सुद्धा त्यांनी लावलेले होते. एक क्लिप आहे, काँग्रेसची क्लिप आहे. आणि पण Arvind Kejriwal यांनी मागच्या 10 वर्षात किती काम केलं आणि Arvind Kejriwal आता किती घाबरलेले आहेत आणि का घाबरलेले आहेत याची कारणं काँग्रेसची क्लिप मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यात काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी सांगितलेलं आहे की मागच्या 10 वर्षात Arvind Kejriwal यांनी किती काम केलेलं आहे. कारण काय आहे की बीजेपीची क्लिप दाखवली की लोक कमेंट करतात की नाही यार बीजेपी तर ऑलमोस्ट अपोजिटच आहे आणि म्हणजे एक प्रकारे आम्हाला पैसे घेतलेत असं म्हटलं जातं. म्हणून मी काँग्रेसची क्लिप दाखवणार आहे. त्यांचे प्रवक्ते बघा काय म्हणतायत Arvind Kejriwal विषयी.
कल ही बल्कि आज ही एक रिपोर्ट आई जिसमें बताया गया कि 2000 करोड़ से ज्यादा का नुकसान टैक्स पेयर्स का दिल्ली वालों का हुआ केवल शराब घोटाले से। पहला राज्य था जो एक मंत्री ऐसा था जिसके पास शराब विभाग भी था और शिक्षा विभाग भी था, मतलब वही शराब पिलाना सिखा रहे थे, वही पुस्तक की बात कर रहे थे। शीला जी के समय में 39 करोड़ के करीब का हाईएस्ट बजट था दिल्ली का एडवर्टीजमेंट का, और वो भी जब था जब कॉमनवेल्थ गेम्स का इतना प्रचार हमने किया। ये महाराज 600, 700, 800 करोड़ तक एडवर्टीजमेंट पे ले गए अपना बजट, ताकि सारे घोटाले, दिल्ली की सारी कमियां छुपाई जा सके। पहला मुख्यमंत्री है जिसने 11 साल में एक भी नया स्कूल नहीं खोला, एक भी नई बस नहीं बनाई, खरीदी, 200 बेड का कोई भी एक नया हॉस्पिटल नहीं बनाया। जो हमने शुरू किए थे, हमने 17 कंप्लीट किए थे, 7 अधूरे थे, केवल वही पूरे किए इन्होंने। पहला व्यक्ति है जिसने मां यमुना को ठगा।
मैं आऊंगा तो यमुना को थेम्स लंदन बना दूंगा। और हालत ये हुई कि अब अगर वहां पर जाकर खड़े हो तो पानी में से इतने फ्यूम्स निकलते हैं कि सांस भी नहीं ले सकते हैं। नहाना और स्नान करना तो बहुत दूर की बात। एक एक महीने बच्चों के स्कूल बंद करने पड़ते हैं, इतना पॉल्यूशन है।
म्हणजे जे जे वचन Arvind Kejriwal यांनी केलेले होते 2013ला की सगळ्यात अगोदर तर मी म्हणजे एक प्रकारे घर घेणार नाही, मुख्यमंत्रीची गाडी वगैरे जी सर्व्हिस असते, सिक्युरिटी असते, ही सगळी मी घेणार नाही. आणि आज शीश महलमध्ये जाऊन Arvind Kejriwal बसलेले आहेत आणि जे जे वचन त्यांनी दिलेले होते, म्हणजे यमुना नदीला मी साफ करेन, जे वीज मोफत मी देईन. बेसिकली ना तुम्ही ग्राउंड रिपोर्ट्स आज युट्यूबवर अवेलेबल आहेत तिथल्या, आणि एक मीडिया चॅनल्सनी केलेलं नाहीये, ऑलमोस्ट लोकल युट्यूबर्स, प्रोफेशनल जे ब्रॉडकास्टिंग मीडिया चॅनल्स आहे ह्यांनी सुद्धा केलेलं आहे. तुम्ही जाऊन बघाल तर आजही दिल्लीत दोन तीन मुद्दे सगळ्यात महत्वाचे आहेत. एकतर पाण्याचा मुद्दा, 24 तास पाणी हे अरविंद Kejriwal यांनी वचन दिलेलं होतं दिल्लीच्या नागरिकांना की मला निवडून दिल्यावर मी 24 तास पाणी दिल्लीत आणून दाखवीन. आणि आज परवा एक नळ त्यांनी बसवला आणि त्यात पाणी पिऊन दाखवलं की ना हे 24-26 नळ काहीतरी मी बसवली आहेत आणि निवडून मला यावेळी द्या, मी नेक्स्ट टर्म मध्ये 24 तास पाणी सगळ्या घरात देईन, असं त्यांनी आत्ता वचन दिलेलं आहे. आणि मागच्या 10 वर्षात त्यांनी काय केलं हे त्यांनाच माहिती. त्यानंतर त्यांनी म्हटलेलं होतं की ज्या नाली वगैरे आहेत दिल्लीत त्या मी साफ करेन, मग त्याही साफ झालेल्या नाही आहेत. परत दिल्लीत त्यांनी वचन दिलेलं होतं की मी एक प्रकारे जे हॉस्पिटल्स आहेत, जे स्कूल्स आहे, जे शाळा आहेत त्याही मी बांधेन. पण अरविंद Kejriwal आंनी एकही शाळा, not a single one school मी म्हणतोय, ज्याही शाळा बांधल्या, ज्याही हॉस्पिटल झालेले आहेत त्या काँग्रेसच्या काळात झालेल्या आहेत. कारण की मागचे 15 वर्ष Arvind Kejriwal यायच्या पहिला, त्यांची टर्म सुरू व्हायच्या पहिला 2013च्या अगोदर मी म्हणतोय, त्यानुसार जी शीला दीक्षित यांनी जे काम केलेलं होतं काँग्रेसच्या नेत्या होत्या तरी सुद्धा त्यांचं काम दिल्लीत अतिउत्तम होतं. अतिउत्तम म्हणतोय मी. म्हणजे आजपर्यंत वन ऑफ the best काँग्रेसचे जेवढे नेते झाले तेवढे शीला दीक्षितने काम केलेलं होतं दिल्लीत. जे जे एक्सप्रेस हायवेज, जे ब्रिज वगैरे आपण दिल्लीत वगैरे बघायला भेटतात ते सगळे शीला दीक्षितच्या कार्यकालामध्ये झालेले आहेत. Arvind Kejriwal यांनी काहीही सिंगल काम केलेलं नाही. अजून खूप साऱ्या क्लिप्स काँग्रेसने Arvind Kejriwal विषयी अपलोड केल्या आहेत, त्या क्लिप्स तुम्ही बघा.
एक साल के अंदर दिल्ली को ऐसा चमका के दिखा देंगे, आप लंदन से कंपेयर कर लेना।
Arvind Kejriwal ने दिल्ली की हालत खराब कर दी है। दिल्ली के लोग आज शुद्ध हवा के लिए तरस रहे हैं। पूरी राजधानी को गैस चेंबर बना दिया है। नलों से गंदा पानी आता है, सड़कों पर गंदगी है। थोड़ी सी बारिश में दिल्ली की सड़कें डूब जाती हैं। इस सब के बीच दिल्ली में बीमारियां अपना घर बना रही हैं। इलाज के लिए बेहतर स्वास्थ्य सुविधा नहीं है, न डॉक्टर हैं न दवाइयां। हालात बेहद खराब हैं। दिल्ली की जनता Kejriwal को कभी माफ नहीं करेगी।
इस बार नहीं आएगी आप। बादली में आप नेताओं का भारी विरोध। खुली गटर लाइन, सड़क नहीं है, हर तरफ फैला कूड़ा, गंदगी से भरे शौचालय, कूड़े के बीच रहती जनता और वहां लगा आपके विधायक का बोर्ड। आखिर जनता भी कब तक सहन करेगी? 10 साल तक झूठे वादे करने के बाद जब आपके नेता बादली में प्रचार के लिए पहुंचे, तब बादली की जनता ने आपके नेताओं को आईना दिखाया। आपके नेताओं को जनता ने घेर कर काम का हिसाब मांगा तो नेताजी बौखला गए। नाराज जनता इतने गुस्से में थी कि आपके विधायक का बोर्ड ही उतार फेंका। फिर क्या था, आपके नेताजी उल्टे पांव लौट गए। आपके।
या क्लिप बीजेपीच्या नाहीयेत, या केवळ मागच्या 2 दिवसात अपलोड केलेल्या काँग्रेसच्या हँडलवरच्या ऑफिशियल क्लिप्स आहेत. बीजेपी तुम्ही म्हणाल की डायरेक्ट चॅलेंजमध्ये आहे आणि आम आदमी पार्टीने हमेशा जी आहे बीजेपीला चॅलेंज केलेलं आहे, तर बीजेपी त्याला विरोध करणारच आहे. पण काँग्रेस जे की आम आदमी पार्टी इंडिया अलायन्सचा पार्ट आहे आणि आज काँग्रेसच जर आम आदमी पार्टीवर आरोप करत असेल तर त्यांच्या आरोपामध्ये तथ्यता आपल्याला मानावी लागते. आणि काँग्रेस जर आरोप करीत असेल म्हणजे त्यांच्याच मित्र पक्षावर, तर त्यात सत्यता आहे, बिलकुल सत्यता आहे. कारण की आपली प्रेझेन्स नसतानाही जर अरविंद Kejriwalला विरोध जर काँग्रेस जर दिल्लीत करते तर त्यात किती सत्यता आहे आणि किती एक प्रकारे दिल्लीतील जनता अरविंद Kejriwal अशी त्रस्त झालेली आहे हे आपल्याला समजून येईल. काँग्रेसच आपल्या क्लिपमध्ये अजून अशा अनेक क्लिप काँग्रेसने आपल्या ट्विटर हँडलवर, इंस्टाग्राम हँडलवर अपलोड केलेले आहे. बीजेपीने तर तुम्ही विचारूच नका, अशा अनेक क्लिप्स आहेत. आणि केवळ पार्टीचं नाही म्हणत, जे लोकल जर्नलिस्ट वगैरे आहेत त्यांनी सुद्धा अशा अनेक क्लिप्स केलेले आहेत, व्हायरल झाले आहेत, अनेक व्हायरल क्लिप्स आपल्याला बघायला मिळतील. त्यांचे जुने वचन तुम्ही जर बघाल अरविंद Kejriwalांचे, म्हणजे किती भ्रष्ट नेत्यांची त्यांनी नावं घेतलेली होती, त्यासोबत आज Arvind Kejriwal गठबंधनमध्ये, ती क्लिप जर तुम्ही बघितली नसेल का, फार व्हायरल क्लिप आहे ती, तुम्ही एक क्लिप बघा अरविंद Kejriwalांची.
मैंने कुछ लिस्ट बनाई थी, मैं आपके सामने रखना चाहता हूं। अब ये लिस्ट बड़ी लंबी बनेगी, शुरुआत की है आज। अगर इसमें कोई ईमानदार हो, गलती से आ गया हो तो बता देना, नहीं तो मैंने देश के बेईमानों की लिस्ट बनाई थी। और मैं आपकी सहमति चाहता हूं कि, और इसके देश की भी सहमति चाहता हूं कि क्या इन लोगों को इस बार हराना चाहिए या इस बार फिर से चुन के इनको संसद में। सुरेश कलमाड़ी हराना चाहिए कि नहीं हराना चाहिए? तो Aam Aadmi Party की तरफ से एक मजबूत कैंडिडेट खड़ा होना चाहिए उसके खिलाफ। नितिन गडकरी हराना चाहिए कि नहीं हराना चाहिए? सुशील कुमार शिंदे, प्रफुल्ल पटेल, येडियुरप्पा, अनंत कुमार, वीरप्पा मोइली। वीरप्पा मोइली को नहीं हराया तो 1 अप्रैल से गैस के और बिजली के दाम दुगने हो जाएंगे। HD Kumaraswamy, Chidambaram साहब, अलागिरी, कनिमोई, जीके वासन, शिपिंग के अंदर उनका स्कैम था, सलमान खुर्शीद, मायावती, मुलायम सिंह यादव, अनु टंडन, इनका स्विस बैंक के खाते निकले थे इनके, श्री प्रकाश जायसवाल कोयला घोटाले वाले, जगन मोहन रेड्डी, अनुराग ठाकुर, कपिल सिब्बल, कमलनाथ, पवन बंसल, फारूक अब्दुल्ला, नवीन जिंदल, अवतार सिंह भड़ाना, शरद पवार अगर वो लड़ेंगे तो, ये ए राजा, अभी इसमें कई रह गए हैं, तरुण गोगोई, राहुल गांधी।
शरद पवार, राहुल गांधी, चिदंबरम आणि अशा अनेक नेत्यांची नावं केजरीवालांनी घेतलेली होती आणि त्याच लोकांसोबत आज Arvind Kejriwal इंडी अलायन्स मधील लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेले होते. आणि जेव्हा त्यांना एक कारण विचारलं गेलं की अरविंद केजरीवालांनी इंडी अलायन्स सोबत का गठबंधन केलं, ज्यांच्यावर त्यांनी इतके आरोप, म्हणजे हे आरोप त्यांनी निवडणुकीच्या दरम्यान नाही लावलेले, हे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर, म्हणजे निवडणूक झाल्याच्या नंतर मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्याच्या नंतर अरविंद केजरीवालांनी ही लिस्ट सर्वांना ऐकून दाखवलेली होती की मीच भैया एक कट्टर इमानदार आहे आणि बाकी सगळे हे बेईमान आहेत. आणि खास करून या क्लिपमध्ये तुम्ही जर बघाल तर अमित शहा, नरेंद्र मोदी यांचं नाव नाहीये, म्हणजे नितीन गडकरी यांचं नाव घेतलंय, पण नरेंद्र मोदी जे की आज अरविंद केजरीवालांचे परमशत्रू, Arvind Kejriwal असं परमशत्रू नरेंद्र मोदीला मानतात. म्हणजे एक प्रकारे नरेंद्र मोदी हे दिल्लीला म्हणजे दिल्लीत त्यांना काम करू देत नाही, बीजेपीचे सरकार त्यांना दिल्लीचा विकास करू देत नाही, असे आरोप प्रकारे नरेंद्र मोदीवर त्यांनी केले असताना आणि त्या लिस्टमध्ये नरेंद्र मोदी यांचं नाव नाही, हे एक सरप्राइझिंग फॅक्टर. म्हणजे त्यावेळी ते नरेंद्र मोदी यांना इमानदार मानत होते का, अमित शहांना एक चांगला व्यक्ती मानत होते का, असं अरविंद केजरीवालांनी स्पष्ट केलं पाहिजे. अरविंद केजरीवालांसाठी ना अण्णा हजारेंनी एक चांगला मेसेज दिलेला आहे त्यांच्यासाठी, लोकसभेला दिलेला होता हा, की कसा Arvind Kejriwal जे आहे ते कसे सोबत असताना एक चांगल्या वाटेला होते, पण जेव्हा त्यांनी आपला मार्ग बदलला आणि पैशाचा मार्ग जे चालायला लागले तेव्हा अण्णा हजारेंनी त्यांना मेसेज दिला होता, असं अण्णा हजारेंनी म्हटलंय. तुम्ही जर जस्ट 2 मिनिट्स मला बघू द्या क्लिप ती कुठं.
चैलेंज करता हूं केजरीवाल जी को।
मेरे साथ में Arvind Kejriwal जब था, मैं कई सालों से उसको कह रहा था चारित्र को संभालो, आचार शुद्ध रखो, विचार शुद्ध रखो, जीवन निष्कलंक रखो, जीवन में त्याग करो। इतना कहते गया। शुरू में बहुत अच्छा काम किया उसने, लेकिन शराब में पैसा मिलता है, वो नशे में डूब गया।
ऍक्च्युली जेव्हा ते प्रोटेस्टमध्ये म्हणजे लोकपाल वगैरे या आंदोलनामध्ये होते तेव्हा Arvind Kejriwal म्हणजे एक कट्टर इमानदार आदमी, उससे बडा कोई कट्टर नाही, कोई इमानदार नाही, अशा प्रकारे एक इमेज त्यांची बिल्ड केली गेली. आणि त्यामध्ये एक प्रकारे अनेक नेते त्यांच्यासोबत होते. मनीष सिसोदिया झाले, परत जे जे लोक त्यांना सोडूनही गेले त्यात सुद्धा अरविंद केजरीवालांच्या सोबतीला अनेक नेते त्या पार्टीत त्या कॅम्पेनमध्ये सामील होते. आणि त्याच्यानंतर त्याने आपला मार्ग बदलला आणि बरेचसे लोक आजच्या या निवडणुकीत तुम्ही बघाल तर बरेच लोक अरविंद केजरीवालांच्या त्यांच्या पार्टीतले सुद्धा त्यांचा विरोध करतायत. Swati Maliwal is the best example. त्यांना स्वतः खासदारकी दिली अरविंद केजरीवालांनी. आज तीच जागी जागी जाऊन गल्ली बोळात जाऊन Arvind Kejriwal यांच्या विरोधात व्हिडिओ बनवते आणि आज ते पब्लिक व्हिडिओ तुम्ही जाऊन स्वाती मालिवाल यांच्या ट्विटर हँडलवर किंवा युट्यूब चॅनलवर जाऊन ते व्हिडिओज पाहू शकता. ते स्वतः आम आदमी पार्टीच्या खासदार आहेत आणि त्या व्हिडिओ बनवतायत की दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीने किती चांगलं काम केलं. त्यांची रियालिटी अरविंद केजरीवालांची स्वाती मालीवाल आपल्या व्हिडिओजमध्ये दाखवतायत. आणि Arvind Kejriwal यांनी सगळ्यात मोठी चुकी माहितीये काय केली या मागच्या 10 वर्षात? हे शीला दीक्षित यांनी आपल्या एक इंटरव्ह्यू मध्ये खूप चांगल्या प्रकारे समजावलं. ज्या शीला दीक्षितला हरवून Arvind Kejriwal या मुख्यमंत्री पदावर आले, त्यांनी का चांगल्या प्रकारे सांगितलं, ती क्लिप तुम्ही पाहू शकता.
You see, what do you fight an election for? What do you want to become, get into politics for? What do you want to become a chief minister for, or a minister for, or an MLA for? Because you want to do some service to the people. Otherwise, you don't want to become just because I want to be a chief minister. You don't become like that. Now, if you take that responsibility seriously, then you have to work within the confines of what the Constitution, powers which the Constitution gives you and the powers the Constitution gives to the Lieutenant Governor and the central government. So you see, every time I wanted to choose a chief secretary, for instance, I would go and meet the Lieutenant Governor, and I would also meet the Home Minister and make them agree to it. And the meetings between the Chief Minister and the Lieutenant Governor were once a week every time. And the first
Literally once a week for 15 years.
week, yes, all the time I used to meet them once a week. Had he something to say, had we something to tell them, and then we would mutually come to an understanding. Now, my first chief Governor, was a appointee by the BJP government.
Lieutenant Governor.
We went on very well. Now, the choice between any minister, chief minister, Kejriwal may choose that I would rather fight with the system and not serve the people. I chose the other way around.
I
म्हणजे Arvind Kejriwal यांनी आपले पूर्ण 10 वर्ष केवळ हेच सिद्ध करण्यात घालवले की मी केंद्र सरकारसमोर झुकणार नाही. बेसिकली याच्या मागे अनेक कारण आहेत की जी एक्साइज पॉलिसी म्हणजे लिकर पॉलिसी वगैरे त्यांनी आणली, त्यात केंद्र सरकारने हस्तक्षेप करू नये. केंद्र सरकार जेव्हा सांगेल लोकांना की हे चुकीचं आहे तेव्हा ते चुकीचं नाही हे दाखवण्यासाठी आपली लार्जर दॅन लाईफ इमेज एक प्रकारे Arvind Kejriwal यांनी क्रिएट करायची होती. त्यामुळे केंद्र सरकारच्या विरोधात एक प्रकारे Arvind Kejriwal यांनी बंड पुकारण्याचा प्रयत्न केला आणि त्यात जनतेचं हित कुठे ना कुठे Arvind Kejriwal यांनी मारलं, कारण की जनतेने त्यांना निवडून दिलेलं होतं दिल्लीचं काम करण्यासाठी, तिथली गटारी, तिथले बाथरूम्स, तिथले रोड हे चांगलं करण्यासाठी. पण Arvind Kejriwal यांनी जनतेला, दिल्लीच्या जनतेला केवळ लुटलेलं आहे आणि हरवेळी केवळ आणि केवळ नाटक त्यांना दाखवलेलं आहे. आज जे काही ग्रंथींना पैसे देणं, महिलांना 2100 रुपये देण्यासाठी एक त्यांनी फॉर्म वगैरे काढले, जे की त्यांच्याच सरकारने पेपरात ऍडव्हर्टिजमेंट देऊन खारिज केले की हे सगळं खोटं आहे. म्हणजे विचार करा, Arvind Kejriwal अनाऊन्स करतात की महिलांना 2100 रुपये देणार आणि त्यांचीच सरकार जी आतिशी मारले नाही तीच ऍडव्हर्टिजमेंट देते की अशी काहीही जे ऑर्डिनन्स आहे सरकारने पास केलेलं नाहीये. मग Arvind Kejriwal खरं बोलतायत की त्यांची सरकार खरं बोलते? म्हणजे सरकार जर अरविंद Kejriwal ची नाहीये, म्हणजे ते पक्षप्रमुख जरी असले आणि आतिशी मार्लेना जर मुख्यमंत्री आहे, जर ती ऑफिशियली काही वेगळं सांगते आणि Arvind Kejriwal जे की या निवडणुकीचा आम आदमी पार्टीचा चेहरा आहे आणि ते जर अनाऊन्स करतायत की 2100 रुपये आम्ही महिलांना देणार, मग खरं कोणाचं मानावं दिल्लीच्या जनतेने? की दिल्लीच्या जनतेला केवळ आणि केवळ त्यांची सरकार आणि Arvind Kejriwal हे दोन्ही फसवण्याचा प्रयत्न करतात. आणि हे बीजेपी आणि काँग्रेस एकदम ओरडून ओरडून जनतेला सांगते की हे सगळे स्कॅम आहे अरविंद Kejriwal चं. आणि सीएजीची रिपोर्ट जी काल परवा आली त्यात प्रॉपरली सीएजीनी सांगितलेलं आहे, सीएजी रिपोर्टमध्ये समोर आलेलं आहे की जी लिकर पॉलिसी अरविंद Kejriwal नी पास केलेली होती त्यामुळं दिल्ली सरकारला 2026 करोड रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आणि आज जर तुम्ही ग्राउंड रिपोर्ट बघा तर गल्लीबोळात गल्लीबोळात म्हणतोय मी, 2-2 3-3 अशा दारूची दुकानं उघडली गेलेली आहेत आणि ती सरकार स्पॉन्सर्ड आहे, म्हणजे सरकारच्या पैशांनी बनवलेली आणि त्याची इन्कम जी सरकारला जाते अशा प्रकारची दारूची दुकानं ही अरविंद Kejriwal आंनी उघडलेली आहेत. आणि त्यांचं जे शीश महल आहे त्याची जर तुम्ही कॉस्टिंग बघाल, त्याची पूर्ण लिस्ट जर तुम्ही बघाल ती पण खूप सरप्राइझिंग आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, याची इमेज आहे इंडियन एक्सप्रेसची, म्हणजे सीएजीची रिपोर्टचा स्क्रीनशॉट आहे हा.
तुम्ही बघाल तर टीव्ही कन्सोल, त्यांचा टीव्ही 20 लाख रुपयांचा आहे भाई. वरून जर तुम्ही एस्टिमेटेड कॉस्ट जी होती जेव्हा घर बनवायचा एक फायनल केला तेव्हा जी कॉस्ट होती ती 7.61 करोड निश्चित करण्यात आली होती. पण जेव्हा घर फायनल बनवून म्हणजे बनवून तयार झालं तेव्हा कॉस्ट झाली 33.66 करोड, म्हणजे डायरेक्टली 342.31%चा राईज. म्हणजे विचार करा. आणि ऑलमोस्ट आता तर अशी माहिती बाहेर येते की ही कॉस्टिंग पण 75 ते 80 करोड पर्यंत जास्त जाऊ शकते. त्यानंतर त्यांचं किचनचे इक्विपमेंट 96 लाख रुपयांचे, टीव्ही कन्सोल 20 लाख रुपयाचा, ट्रेडमिल आणि जिमचे इक्विपमेंट्स 18.52 लाख रुपयाचे, सिल्कचं कार्पेट, ज्या कार्पेटवर Arvind Kejriwal आपल्या घरात चालतात ना तो कार्पेट 16.27 लाख रुपयांचा, जो मिनी बार आहे तो 40.80 लाख रुपयांचा, मार्बल स्टोन जे भिंतीवर लावले जातात ते 20 लाख रुपयांचे, आणि फायनल जी टच दिली आहे टच कॉस्टिंग 66.89 लाख रुपीज, आणि फ्लोअरचे टाइल्स ते 14 लाख, येस 14 लाख रुपयांचे. म्हणजे विचार केला पाहिजे की जो व्यक्ती निवडणुकीच्या अगोदर म्हणत होता की मी घरही घेणार नाही, सिक्युरिटीही घेणार नाही, गाडीही घेणार नाही, तर आज ऑलमोस्ट 75 ते 80 करोड रुपयांच्या घरात राहतोय. आणि मला एक कळत नाही यार, अरविंद Kejriwal ने हे घर म्हणजे रिनोव्हेट करण्याच्या अगोदर काय विचार केला असेल की म्हणजे मी एक परमनंट सीएम आहे, म्हणजे एक जे म्हातारपणासाठी माझ्या आयुष्यभरासाठी एक बंगला बनवून ठेवतो करोडो रुपयांमध्ये, कारण की दिल्लीची जनता तर मलाच निवडून देणार आहे. हे म्हणतात ना Arvind Kejriwal बार बार जी हमारा पैसा तो थोड़ी है, ये तो जनता का पैसा है, ये तो दिल्ली के जनता का पैसा है, हम जो दे रहे हैं वो दिल्ली की जनता का पैसा, हम हमारी जेब से थोड़ी दे रहे हैं. म्हणजे जनताने त्यांना लुटण्यासाठी मतं दिली आहेत का, असं Arvind Kejriwal एक प्रकारे संदेश देतात असं आजकाल वाटायला लागलं. जेव्हा जेव्हा ते म्हणतात ना की जनतेने आम्हाला परमिशन दिली आहे, जनतेने मला इमानदार घोषित केलंय, मला निवडून देऊन, म्हणजे एक प्रकारे जनतेनेच त्यांना दिल्लीला लुटा असा आदेश दिलाय असं आजकाल वाटायला लागलेलं आहे. त्यांना समित पात्रा यांनी एक फार उत्तर दिलेलं होतं. म्हणजे सिद्धू जे आपले नवज्योत सिंग सिद्धू आहेत काँग्रेसचे, त्यांची एक कविता आहे अरविंद Kejriwalवर लिहिलेली, ती एक क्लिप दाखवूनच या लाईव्हचा एंड आपण करूयात. नाही नाही, त्याच्या अगोदर ना अजित अंजुमची एक क्लिप आहे, मी तुम्हाला ती दाखवायची आहे, जी आजकाल म्हणतात ना की मला म्हणतात की नाही तू पैसे घेऊन व्हिडिओ बनवले, त्यांसाठी मी दाखवणार आहे की जे स्वतःला पत्रकार म्हणवतात त्याची कशी सेटिंग असते इंटरव्ह्यू घेण्यात. म्हणजे ना Arvind Kejriwal आणि अजित अंजुमचा हाच एक्झाम्पल आहे.
हाँ, ये वो वाला थोड़ा थ्योरेटिकल है, कॉर्पोरेट वाला जो आप बोल रहे थे ना, काफ़ी थ्योरेटिकल है, इसलिए उसमें मैं नहीं जा रहा।
बताओ कि अभी ये एक पार्ट का होता है ना, एक पार्ट में अच्छा, अच्छा,
तो वो एक तो उसमें ये जितना मिडिल क्लास है वो एंटी हो जाएगा कि हम प्राइवेटाइजेशन के खिलाफ हैं, कंपनियों के खिलाफ, वो मैं इसलिए मैं उसमें नहीं आ रहा, उस डिबेट में मैं पढ़ नहीं रहा था जानबूझ के।
ओके।
बाकी कुछ
और ये जो हाशिए पर जो 80% समाज है इसमें अब आ जाइए ना, उसको वोट बैंक तो वही है ना असल में देश भर में।
इसमें बोलेंगे, बिल्कुल।
और ये हाँ, वो उसमें वो सब अगर हम उनके लिए कर रहे हैं।
भूल गया मैं बोलना इस बार, हाँ, ये बोलूँगा। मैं ये नहीं कहना चाह रहा कि ये सारे प्राइवेट वाले कर रहे हैं और कोई भी सरकार आ जाए प्राइवेट से कमीशन लेते हैं, तो हम पूरे प्राइवेट सेक्टर को नकार देंगे, which is not right.
Okay.
बहुत क्रांतिकारी, बहुत ही क्रांतिकारी हो गया।
जे लोक मला म्हणतात ना की सेटिंग काय असते, तू पत्रकार आहे का, अशा प्रकारचे अजित अंजुम खूप मोठं नाव आहे ना पत्रकारितेच्या दुनियेत. जर Arvind Kejriwal त्यांना सांगत असेल की किती काय दाखवायचंय, काय सेटिंग कशी होते इंटरव्ह्यूच्या मागे, तर ह्याला म्हणतात पैसे घेऊन केलेला इंटरव्ह्यू. अजित अंजुम आयुष्यभर हेच करत राहिलेत आणि त्यांना आज पत्रकार म्हणून युट्यूबवर अनेक लोक सपोर्ट करतात. अनेक लोक, म्हणजे युट्यूब चॅनल आहे, मिलियन सबस्क्रायबर आहेत त्यांचे, खूप सारे लोक त्यांना सपोर्ट करतात, व्हिडिओ पाहतात. जर ते पत्रकार आहेत ना, मग पत्रकारितेची वाट लागलेली आहे असं समजून जा. शेवटचा व्हिडिओ आपण बघूया समित पात्राचा.
Should listen to this. Mr.
Yeah, go on.
Kejriwal, please listen to this.
He's irked. He's irked.
What Mr. Sidhu had for you.
He's irked.
एक पासे नौटंकीबाज ड्रामेबाज,
See, Sambit is irked now.
एक पासे कम करने वाल, कोयल कूकनाल पेड़ फल नाल, खेत उपज नाल, इंसान अपने कर्म दे नाल जाना जाता है।
Sambit is irked.
दसो मैं की झूठ बोलना, कांग्रेस तो गया फज और रह गया अपना गपदा मार केजरू यार। हाँ मेरा यार है केजरीवाल, हाँ मफलर पाके अबे तू खांसी तो दूर कर नहीं पाता, करप्शन बड़ा दूर करेगा। बोलो गुरु करप्शन दूर करेगा। This is the anthem of Mr. Sidhu for Kejriwal. So Mr. Kejriwal, before you salute Mr.
लेकिन ठोक दिया BJP को, लेकिन ठोक के गए BJP को।
Sidhu, I'll send this anthem of Mr. Sidhu to you. Please go through this. <laughs>
Okay, it is a reality of कट्टर इमानदार Arvind Kejriwal, ज्यांनी या निवडणुकीच्या दुनियेत, राजकारणाच्या दुनियेत एंट्री केली होती की मी जनतेसाठी येतोय, जनतेचं काम करण्यासाठी येतोय आणि एक प्रकारे माझ्यापेक्षा इमानदार व्यक्ती तुम्हाला कुठेही सापडणार नाही असं क्लेम करणारे Arvind Kejriwal आज सगळ्यात भ्रष्ट एक राजनेता म्हणून आपल्या समोर आलेले आहेत. सगळ्यात भ्रष्ट नेता म्हणजे एक शिकलेला व्यक्ती कशा प्रकारे राजकारणाचं वाटोळं करू शकतो, कशा प्रकारे राजकीय पॉवर त्याच्या हातात आल्यावर जनतेला किती मोठ्या प्रमाणात, जे की दिल्ली एक पूर्ण राज्य सुद्धा नाहीये बाई, युनियन टेरिटरी असून सुद्धा आपल्याकडे फुल पॉवर नसताना सुद्धा कशा प्रकारे करोडो रुपयांचा घोटाळा केला जातो हे अरविंद केजरीवालांनी अगदी चांगल्या प्रकारे प्रोफेशनली नवीन येणाऱ्या पिढीला जे राजकारणात येणार आहेत नवीन तरुण, त्यांना शिकवून दिलेलं आहे, त्यांना एक रोडमॅप दिलेला आहे की अशा प्रकारे दिल्ली सारख्या युनियन टेरिटरीला सुद्धा लुटलं जाऊ शकतं.